नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सिझन 5 हा आपण सर्वजण पाहत आहोत, पण या सीझनमध्ये रील स्टार सूरज चव्हाण याला नेमकं मानधन किती मिळते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सूरज चव्हाणच्या सोबतच इतर 15 जणांना म्हणजेच या 16 जणांना किती मानधन मिळतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला आमच्या सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बिग बॉस सीझन 5 मराठीमधला हा चालू झालेला आहे. यामध्ये सर्वजण भाव खात आहेत, पण या सर्वांमध्ये जास्त भाव रील स्टार सूरज चव्हाण हा खूप भाव खात आहे, म्हणजेच त्याची वाहवा वाढत आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, भाकरीसाठी मला खूप संघर्ष करावा लागला आहे, पण तो आता खूप सुपरस्टार झालेला आहे. बिग बॉस मराठीमध्ये तो आलेला आहे, पण त्याला या सीझनमध्ये एकूण मानधन किती मिळाले ते आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण पहिल्यांदा वर्षा उसगावकर यांचे मानधन पाहूया. यांना आठवड्याला 2.5 लाख रुपये मानधन मिळते. त्यानंतर पहिला इंडियन आयडल गायक अभिजित सावंत यांचे मानधन पाहूया. यांना आठवड्याला 3.5 लाख रुपये मानधन मिळते. यानंतर आपण वैभव चव्हाण यांचे मानधन पाहूया. यांना आठवड्याला 70,000 रुपये मिळतात.
कोकणची कन्या अंकिता प्रभू वालावलकर यांना आठवड्याला 1 लाख रुपये मानधन मिळते. निक्की तांबोळी यांना आठवड्याला 3,75,000 रुपये मानधन मिळते. त्यानंतर मराठी अभिनेता पंढरीनाथ कांबळे यांना आठवड्याला 2 लाख रुपये मानधन मिळते. निखिल दामणे यांना आठवड्याला 1,50,000 रुपये मानधन मिळते. आर्या जाधव यांना आठवड्याला 1 लाख रुपयाचे मानधन मिळते. अरबाज पटेल यांना आठवड्याला 1,25,000 रुपयाचे मानधन मिळते. जान्हवी किल्लेकर यांना आठवड्याला 1,30,000 रुपये मानधन मिळते. तर घनश्याम दराडे म्हणजे छोटा पुढारी याला आठवड्याला 50,000 रुपये मानधन मिळते. उत्तम पाटील यांना 1,35,000 रुपये मानधन मिळते. सूरज चव्हाण, सर्वांचा लाडका सूरज चव्हाण याला आठवड्याला फक्त आणि फक्त 25,000 रुपयाचेच मानधन मिळते. सर्वात कमी मानधन हे सूरज चव्हाण यांना मिळत आहे. खरं तर बिग बॉस मराठीमध्ये आल्यापासून त्याचा सर्वात आवाज उंच आहे. त्याला सर्वजण गरीब असल्यामुळे वोटिंग करा असं म्हणत आहेत, पण या सूरज चव्हाण यांना सगळ्यात कमी मानधन मिळत आहे. अशा प्रकारे मानधन दिले जाते. त्याचबरोबर रील स्टार कोल्हापूरकर धनंजय पवार यांना आठवड्याला 60,000 रुपये मानधन मिळत आहे आणि शेवटी योगिता चव्हाण यांना आठवड्याला 1 लाख रुपये मिळत आहेत. असे हे बिग बॉस मराठीमधल्या 16 लोकांना मानधन मिळत आहे. धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला मात्र विसरू नका.